नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि गणपती बाप्पा मोरया. कारण माझ्या व्हिडिओची सुरुवात आहे ना एवढ्याच जरा देवाच्या प्रसादानेच होते. आज बनवत आहे मी मोदक. तर मी हे विलायची पूड, खोबरं आणि ओल ओलं खोबरं, आपलं नारळाचं खोबरं करून बनवलेलं आहे ते सारण मी. आणि मी पुऱ्या लाटून घेत आहे कारण एवढा वेळ नाही आहे, थोडी गडबडीत होते म्हणून. हे बघा, हे सारण मी यात भरून घेणार आहे. तर त्यात मी खसखस, ओलं खोबरं, विलायची पूड आणि गूळ घातलेला आहे फक्त बस. आणि असं छानसं कळी करून मी मोदक बनवत आहे. तर बनवून झाल्यानंतर दाखवते कसे झाले ते, कारण वेळ. तर हे बघा, हे अशा चकल्या नाही का हे करून घेतल्यात आणि मग मी बनवत आहे. तर हे बघा, हे बघा मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. आता हे आपण पटकन तळून घेणार आहोत कारण मला जायचं आहे कामावर. तर हे बघा, आता तळून घेते आणि कसे झाले ते पण नक्की सांगा, कारण खूप गडबडीत बनवलेले आहेत मी. परत वेळ भेटतो नाही भेटतो म्हणून बनवलेले आहेत. तर हे बघा, मस्त असे मोदक तळलेले आहेत आपले. आता हे गणपती बाप्पाला प्रसाद ठेवणार आहे मी. तर एकदम म्हणजे झटपटीत बन म्हणजे झटपटच बनवले होते, कारण वेळ नव्हता मला. आणि मी बनवत आहे पाटवड्या ची भाजी. तर हे सगळं मिश्रण मी चांगलं भाजून आणि वाटून घेणार आहे. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. तर हे सगळं मिक्सर भा भाजून मिक्सरला काढून घेणार आहे. तर मी कांदा भाजून बाकी पण सर्व असाच प्रकारे भाजून घेऊन मस्त मिक्सरला काढून घेणार आहे. तर कसं आहे ना, मला वेळ थोडासा कमी पडतो आहे सध्या, त्यामुळे पण मी जे म्हणजे रोजचं आपण बनवतो तेच आता व्हिडिओ टाकणार आहे, कारण रोज व्हिडिओ येणं पण महत्त्वाचं आहे, कारण गॅप नको पडायला. तर हे बघा, हे मस्त थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आणि मिक्सरला काढ का काढल्यानंतर आपण छान अशी भाजी बनवणार. तर हे बघा, मी हे द हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, कोथिंबीर, लाल तिखट, थोडासा खाता सोडा आणि मीठ टाकून हे पीठ मी मळून घेणार आहे. तर पीठ मळल्यानंतर दाखवते तुम्हाला वड्या कशा करणार आहे ते. तर हे बघा, मी असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहेत. हे बघा, चपाती लाटलेली आहे मी त्याची, कारण काय होतं ना, गडबडीत गडबडीत कसं पण लाटल्या जातं, थोडीशी वाकडी वाकडीच लाटल्या गेलेली आहे. तर हे बघा, मस्त अशी पाटवड्या ची भाजी मी आता बनवणार आहे. तर आपण म मसाले टाकून घेऊ अगोदर आणि मग बनवू. हे बघा, मसाले तयार आहेत. हे माझा घरचा मसाला आहे, मी घरी बनवते. तर दोन चमचे मसाला घेणार आहे मी. आणि हे ते वाटण आपण केलेलं आहे. तर मसाला, हळद, मीठ टाकून आणि हे छानसं परतून मग याची आपण भाजी बनवणार आहे. तर पुढे बघूया आपण भाजी कशी होते, कारण खूप दिवस झाले मी काळ्या मसाल्याची भाजी पण बनवलेली नव्हती. तर हे बघा, तेल पण नाही तापलेलं होतं गडबडीत, मी तसंच टाकलेलं आहे. तर होईल व्यवस्थित. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि ही आमच्या नगरी पद्धतीची भाजी आहे, कारण काय होतं ना, आम्ही जेव्हा कोथिंबीर त्यात वाटतो ना, तर भाजीला असं एक थोडासा हिरवट कलर येतो. तो आमच्या इकडे स्पेशल काळ्या मसाल्याची भाजी असं म्हणतात त्याला. तर यात आपण पाणी टाकून या पाण्याला आणि मसाल्याला उकळी घेणार आहोत छानशी.
उकळी आली की मग त्यात आपण वड्या सोडणार आहोत. तर ह्या वड्या आहेत, यात माझ्याकडून थोडंसं लाल तिखट जास्त झालेलं आहे. तर हे बघा उकळी आलेली आहे भाजी आपल्या ह्या भाजीला. तर आपण यात आता वड्या सोडून घेणार आहोत, कारण थोडीशी गडबडीतच होते, पण म्हटलं बनवावं, कारण परत नाही वेळ भेटत व्हिडिओ, दुसरा कशाचं करायचं ना, माझं शेतात पण नाही जाणं होतं एवढ्यात. तर हे बघा मस्त उकळी आलेली आहे. तर यात आपण या पूर्ण वड्या सोडून घेणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवते परत की कशी झालेली आहे भाजी ते. हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. मी सगळे वड्या टाकलेल्या आहेत त्यात आणि मस्त अशी तरीबाज भाजी झालेली आहे, झणझणीत झालेली आहे, एकदम नगरी आणि गावरान पद्धतीची भाजी बनवलेली आहे मी आज. तर कशी वाटली पाटवड्याची भाजी ते पण नक्की सांगा. व्हिडिओला लाईक लाईक कमेंट करा आणि एकमेकाला सपोर्ट करा. व्हिडिओच्या कमेंट कमेंट असतात ना, तिथून सपोर्ट करा. कारण काय होतं, मला वाटतं आपल्या आपण जेवढे आहोत तर आपल्या ग्रुपमध्ये तर कोणी असं लाईव्ह वगैरे घेत नाही, कारण एवढा वेळ नसतो ना लाईव्ह घ्यायला, म्हणून तर एक कमेंटमधून नक्की सपोर्ट करा. चला भेटू परत.